आज तुमच्या शेतात आलो, सगळं फिरून बघितलंय.
होय.
गहू हाय, मका हाय, भारी दिसतंय या. इथे तुमचं शेड आहे ना?
होय, इथे नको जायला बाबा, आमच्या पप्पाने सांगितलं तिथे भूत राहतंय.
ए, भूत बीत काय नसते, गप चल.
अरे नको रे, ऐक की नको. अरे सांगायला तुला, ऐक रे. अरे तिथे भूत असते तर नको, ऐक. सांगायला ऐकणार नाहीस तू.
नाही, हो चल.
हा, भूत असते का रे तिथं? अरे पडत्या, तुला सांगावं ऐक रे, इथं थांबायला नको, भूत आहे.
काय होत नाही, भूत बीत काय नसते. ए चल जाऊया.
अरे नको रे.
चल रे.
अरे आत नको काय, आत नको काय. अरे सांगायला ऐक की, आत नको.
काय होत काय होत नाही, चल.
आता सांगायला ऐक रे.
चल रे.
नको रे जायला, तुला सांगायला ऐक की लगा.
काय होत नाही, काय होत नाही, चल रे, चल चल.
अरे आत आहे रे, ऐक की. अरे नको, ऐक रे.
चल.
अरे ऐक की, ऐक.
हे काय तर हाय.
अरे नको जायला, ऐक रे.
काय, चल चल चल.
अरे पडत्या, नको म्हणाले, ऐक रे, भ्या वाटायला रे. अरे इथं कशाला बसायला आहे? अरे त्या खुळ्या माणसाची जागा म्हणते तिथं.
काय होत नाही.
अरे नको, ऐक.
काय होत नाही, चल.
अरे परत्या, काय तुला आवाज आला लगा, गप चल की इथनं, ऐक की तू.
मला पण आवाज आला.
आवाज आला.
काय बघून ये, चल.
नको रे परत्या, अरे तुला सांगायला ऐक रे, नको. अरे नको की, ऐक. अरे नको रे, अरे ऐक की तू.
हे चल, काय होत नाही. हे चल.
अरे काय इथं? अरे काय इथं? चल, पळ इथनं.
कोण आहे बघूया.
चल, कोण आहे बघूया.
कोण आहे बघूया, चल. आयला काका.
काका.
अरे पोरांनो, शेताकडे खोपीकडे इथं जनावर वगैरे फिरते, साप वगैरे फिरते, म्हणून तुम्ही इकडे यायला नको म्हणून मी भीती घालून ठेवली की इथं भूत आहे, भूत आहे म्हणून. त्यामुळे इकडे जंगली प्राण्यांचा धोका असतो शेताकडे, त्यामुळे तुम्ही याय नाही म्हणून भीती घातली होती. ठीक आहे, घाबरू नका आता. हा, चला.
आंबा लय गोड आहे ते.
अरे होय लगा, आंबा गोड आहे लगा, असले आंबा पहिल्यांदा खायली.
कोण मालक बिलक किती आहे बघ.
नाही रे, कोण येत नाही आता इथे, आपलेच म्हण रान म्हणा खाया सुटलेली आहे बकरून.
कोणतर मालक बिलक येईल.
काय करत नाही अजून.
हो, तिथं तिथं तिथं. आंबा मात्र गोड आहे ना?
वय वय, अजून अजून कुठे दिसतात काय बघ.
बघून ते बघा खायला.
कोण तर आलं बघ.
पोरांनो, जरा खाली या.
का हो?
किती आंबा काढलाय? मला एखादा आंबा द्या.
हो नाही, तुमचं काम धंदा बघा जावा.
हे आंबा खूप छान आहे, जरा लागले चांगली झाले, मला जरा पाहिजे, खाऊ वाटलं रे.
नाही हो.
तुम्ही चढून काढा.
आम्हाला कशा सांगायलाय? हात नाहीत काय?
पोरांनो, जरा या झाडावर खाली या पोरांनो.
का हो?
या जरा, तुमच्यावर काम आहे.
काम पाय तुम्हाला पण?
होय, मला बी एक आंबा पाहिजे. आंबा देणार मला?
काढून घ्या की.
खात.
का? ठीक आहे, पहिला खाली या, बघू जरा काय चालू आहे तुमचं. कुणा झाड आहे? तुम्ही कुणा झाडावर चढला?
हो, मालक लय नालायक बोलायचा हो, टकला आहे, टक्कर नाही त्याच्या माणसाला. कवा येऊन तो मारतोय. तर त्याला कुठे माहिती आम्ही याला आंबा काढले. घरातून बसले, आता झोपला असेल. आता येते 6, 6:30 वाजता. यायचं आणि मला खायचं जायचं.
मग आज सारखं येतं का तुम्ही आंबा खायला?
मग काय?
तरी म्हटलं लागले आज.
तुम्हाला आज कळलं काय?
मला
तुम्ही कोण आहे?
मी? अरे, हे झाड ज्याचं आहे किंवा हे शेत त्या मालकाचं आहे, त्याने मला विकलंय शेत हे. आणि आता हे सध्या झाड आणि शेत माझंच आहे.
हा हा.
या सावकाश या. ए, दोघं जण आत चालले. ए म्हणा, डिग्रजचा कृष्णाकाठ. ए बाबा.
मित्रांनो, पोहायला कोणाला नाही आवडत, पण पोहण्यामध्ये सर्वात जास्त रिस्क राहते आपल्याला काहीतरी इजा होण्याची, गंभीर इजा होण्याची किंवा काहीतरी लागण्याची. त्यामुळे पोहताना मात्र उड्या मारणे किंवा सूर मारणे यापेक्षा नॉर्मल पोहण्यावरच भर द्या. धन्यवाद. Swim carefully.